आपण पाहत आहात राजगड न्यूज, सत्यता हीच आमची ओळख. भोर येथील हरजीवन हॉस्पिटलमध्ये विठुरायाच्या गजरात, बाप्पाच्या जयघोषात पारंपरिक पद्धतीने पालखीतून मिरवणूक, वारकरी संप्रदायातील मुले तालावर नाचत गणरायाचे विसर्जन करण्यात आले. महाराष्ट्रीयन संस्कृती जपत टाळ मृदुंगाच्या गजरात विठुरायाच्या नामस्मरणात मिरवणुकीचे आयोजन करून दिमाखात विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. वारकरी संप्रदाय म्हणजे भक्तांची एक धार्मिक परंपरा, ज्यामध्ये वारकरी संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांच्या भक्तांसह पंढरपूरच्या वारीला चालत जातात. हे भक्त आपली निष्ठा, प्रेम आणि भक्तीसह एकत्र येऊन धार्मिक आणि आध्यात्मिक सुखाचा अनुभव घेतात. टाळ मृदुंगाच्या साथीत भजने, अभंग आणि गीतांचे सादरीकरण करत गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, 1 2 3 4 गणपतीच्या जय जयकाराच्या जयघोषात जल्लोषपूर्ण वातावरणात गणरायाला जड अंतकरणाने निरोप देण्यात आला. यावेळी डॉक्टर उदय शेठ, नीला शेठ, डॉक्टर अमित शेठ, डॉक्टर स्वप्ना शेठ, तनिष शेठ, तुषार साळेकर व कर्मचारी यांच्या उपस्थितीत हबप उमेश महाराज शिंदे यांच्या गुरुकुल संस्थेतील बालगोपाळ व तसेच बालकलाकार सहभागी झाले होते. गुरुकुल संस्थेच्या मुलांनी आनंदाच्या क्षणांचा आनंद लुटून टाळ मृदुंगाच्या गजरात हा सोहळा संपन्न झाला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. rajgadnews.com या वेबसाईटला भेट द्या.